नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता आहोत अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग म्हणजेच पुरवठा विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटला आणि आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे पुरवठा विभागाचं जे वेळापत्रक आहे ते आता आलेलं होतं मागेच आणि ते वेळापत्रकानुसार आता त्याचे हॉल तिकीट जे आहे ते येणं अपेक्षित होतं. तर ते हॉल तिकीटबाबतच अपडेट आहे. हॉल तिकीट जे आहे ते आता वेबसाईटला प्रसिद्ध झालेले आहे आणि आपण ते कसे चेक करणार आहोत किंवा कसे डाउनलोड करणार आहोत ते आता आपण व्यवस्थित बघूया. तर हे टाईमटेबल सगळ्यांनी पाहिलंच असेल. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवस तीन सत्रांमध्ये पुरवठा निरीक्षकचा पेपर होणार आहे आणि त्यानंतर जे आहे उच्चस्तर लिपिकचा जो पेपर आहे तो एकोणतीस फेब्रुवारीला पहिल्या सत्रात पूर्ण होणार आहे. एकूण चार दिवस आणि दहा सत्रांमध्ये पुरवठा विभागाचे जे पेपर आहेत ते पूर्ण प पूर्ण होणार आहेत. आणि प्रवेश प्रमाणपत्राबाबत इथे आपल्याला ऑलरेडी दिलेलं होतं त्यांनी की परीक्षा परीक्षेस प्रवेश दिलेल्या उमेदवारांची प्रवेश प्रमाणपत्रे विभागाच्या या संकेतस्थळावर स्वतंत्र लिंकद्वारे परीक्षेपूर्वी किमान सात दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येतील. तर अशा पद्धतीने त्यांनी ते प्रमाणपत्रे जे आहेत ते उपलब्ध करून दिलेले आहेत. आपले जे हॉल तिकीट आहे ते उपलब्ध करून दिलेले आहेत. तर ते आपण बघणार आहोत आणि तुमचा त्यावर तुमचं जे सेंटर आहे ते कोणतं दिलेलं असणार आहे किंवा कशा पद्धतीने तुमचे हॉल तिकीट असणार आहे ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर सर्वप्रथम व्हिडिओ लाईक करून द्या आणि तुमचे जे मित्र असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही समजेल की हॉल तिकीट जे आहे ते आलेले आहेत. तर आता बघूया आपण नेमकं हॉल तिकीटची लिंक कुठे भेटणार आहे आपल्याला. तर ऑफिशियल वेबसाईटला आल्यानंतर आपल्याला इथे एक दिसत असेल अन्न व नागरी पुरवठा जाहिरात, त्यानंतर परीक्षेचं दिनांक व सत्र, त्यानंतर माहिती पुस्तिका आणि इथे प्रवेश पत्र उपलब्धतेबाबतची लिंक, इथे या ही जी लिंक आहे यावर सुद्धा क्लिक करून आपण मिळवू शकणार आहोत. किंवा मग सोपा साधा मार्ग आहे की आपला जो व्हिडिओ आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही लगेच ती लिंक मिळवू शकणार आहात. आणि या बातम्या ज्या आहेत त्या आपल्या टेलिग्राम चॅनलला येत असतात, तर टेलिग्राम चॅनलला देखील फॉलो करायला विसरू नका. जर व्हिडिओ आला नाही तर टेलिग्राम चॅनल नक्कीच आपल्या जे अपडेट आहेत त्या येत असतात आणि करंट अफेअर्ससाठी आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे, त्यामुळे दोन्ही चॅनलला फॉलो करा जेणेकरून तुमच्या माहितीत भर पडत राहील. तर आता आपण लिंकला जाऊन बघूया नेमकं लिंक कशा पद्धतीने वर्क करणार आहे. तर तिथे त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अजून एक पी डी एफ डाउनलोड झाली आणि त्यामध्ये दिलेलं आहे की अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग या परीक्षेस प्रवेश दिलेल्या उमेदवारांचे प्रवेशपत्र या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिल्या देण्यात आलेले आहे. प्रवेशपत्र दिनांक एकवीस फेब्रुवारी ते दिनांक एकोणतीस फेब्रुवारी या कालावधीत वरील संकेतस्थळावर उपलब्ध असतील. संकेतस्थळावरून विहित वेळेत प्रवेशपत्र प्राप्त करून घेण्याची जबाबदारी उमेदवारांची राहील. हे जे प्रवेश प्रमाणपत्र आहे ते एकवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दरम्यानच राहणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपण डाउनलोड करून घ्यायचे आहेत. तर लिंक जी आहे ती इथे दिलेली आहे आपल्याला पी डी एफमध्ये. ती लिंक जर ओपन होत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकणार आहात. तर आता बघूया ले लिंकमध्ये नेमकं काय काय दिलेलं आहे. तर लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा पेजवर आपण येऊन पोहोचतो आणि त्यामध्ये आपल्याला इथे लॉग इन क्रेडेन्शियल्स इथे आपल्याला इम्पॉर्टंट आहे फार, आणि हेच आपल्याला इथूनच डाउनलोड करणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला लँग्वेज सिलेक्ट करायची, मराठी किंवा इंग्लिश. तर मराठी किंवा इंग्लिश कोणतीही लँग्वेज सिलेक्ट केली तर चालते. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर जो आपल्या एस एम एसवर किंवा ईमेल I डीवर आलेला असेल तो, आणि डेट ऑफ बर्थ तुम्ही कसे टाकणार आहात, पासवर्ड जो आहे तो कशा पद्धतीने टाकणार आहात. तर इथे तुमचा जर एक जानेवारी दोन हजार एक जर असेल तर तुम्हाला शून्य एक डॅश पण द्यायचं आहे तिथं, त्यामध्ये डॅश पण द्यावं लागणार आहे आपल्याला. त्यानंतर शून्य एक पुन्हा एकदा, आणि इथे आपल्याला वाय वाय फॉर्मॅटमध्ये आहे म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा शून्य एक, तर एक जानेवारी दोन हजार एक असेल तर अशी डेट तुम्हाला टाकावं लागणार आहे आणि मध्ये डॅशसुद्धा आपल्याला तिथे टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जो कॅप्चा आहे तो व्यवस्थितरित्या इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इनला क्लिक करून आपण तिथे लॉग इन करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण ते आपलं जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करू शकणार आहोत. तर अशा पद्धतीने डाउनलोड केल्यानंतर हॉल तिकीटमध्ये तुम्हाला काय काय असणार आहे ते आता आपण बघून घेऊया. लॉग इनला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपलं जे हॉल तिकीट आहे ते ओपन होणार आहे आणि त्यामध्ये तुमचा इथं युजर I D दिलेला असेल, पासवर्ड दिलेला असेल, त्यानंतर तुमचा प्रवर्ग, नाव आणि पत्ता इथे दिलेला असेल आपला, त्यानंतर नोंदणी क्रमांक, परीक्षा स्थळाचा सांकेतिक क्रमांक आणि इथे तुमचं मेन परीक्षा स्थळ काय असणार आहे, त्याचा ॲड्रेस काय आहे तो इथे दिलेला असेल. त्यानंतर इथे तुमचा फोटो दिलेला असेल, तुम्हाला इथे फोटो चिटकवायचा आहे, फोटो चिटकवायचा ध्यानात ठेवायचा आहे. इथे परीक्षा दिनांक आणि शिफ्ट कोणती आहे ते दिलेलं असणार आणि त्यानंतर इथे तुम्हाला हस्ताक्षराचा नमुना नंतर लिहायचा आहे, तिथे स्क्रीनवर दाखवतील तसा, आणि ओळखपत्र जे आहे ते आणलेलं सोबत इथे आपल्याला लिहायचं आहे, त्याचा क्रमांक लिहायचा आहे आणि हे बाकी सगळं आपल्याला तिथे पर्यवेक्षकाच्या उपस्थितीत करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्या सगळ्या सूचना वगैरे दिलेल्या आहेत, ते सूचना एकदा वाचून घ्यायच्या आहे. तर अशा रीतीने हे आपलं जे हॉल तिकीट आहे ते असणार आहे आणि हे तुम्हाला याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकणार आहात. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह, तोपर्यंत काळजी घ्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनलला. मी अधिकारी.